गेल्या काही दिवसांपासून भारत अमेरिका व्यापार संबंधावर चर्चा सुरू आहे. त्यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी बुधवारी भारतावर 25% आयात शुल्क लावण्याची घोषणा केली होती आणि त्याची अंमलबजावणी 1 ऑगस्टपासून होणार होती. भारताच्या संयमी भूमिकेमुळे ट्रम्प यांनी एक पाऊल मागे घेतलंय, कारण हा आयात कर आता 7 दिवसांनी लागू होणार आहे. का घेतलाय donald trump यांनी हा निर्णय, पाहूयात त्याचा अधिक तपशील. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25% कर आणि अतिरिक्त दंड लावण्याची घोषणा केली होती. तसंही ही घोषणा 1 ऑगस्टपासून लागू करण्यात येणार होती. मात्र भारत सरकारनं यावर शांत आणि संयमी भूमिका घेतली आहे. भारत प्रतिकार करणार नाही तर चर्चेने तोडगा काढेल अशी भारताची भूमिका आहे. दुसरीकडे अमेरिकेने ही आयात करवाढ 1 ऑगस्टपासून लागू न होता पुढील 7 दिवसांवर लागू होईल असं घोषित केलंय. त्यामुळे भारत अमेरिका व्यापार संबंधावर साधक बाधक चर्चा करण्यासाठी भारताला आठवडाभराचा कालावधी मिळालाय. अमेरिकेच्या आयात करवाढीचा 70हून अधिक देशांना फटका बसणार आहे. त्यातच जपान आणि चीन अमेरिकेपुढे झुकले आहेत. मात्र भारताने संयमी भूमिका घेतली आहे. अमेरिकेलाही भारतासारखी मोठी बाजारपेठ गमवायची नाहीये. अमेरिकेला भारतात दुग्धजन्य आणि मांसाहारी उत्पादनं भारतात विकायची आहेत. मात्र भारताने शेतकऱ्यांचा विचार करून अमेरिकेच्या या धोरणाला नकार दिलाय. त्यामुळे भारत अमेरिका व्यापार संबंध ताणले जात आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारतातून येणाऱ्या आयातीवर 25% कर लावण्याची घोषणा केली. याशिवाय अतिरिक्त दंडही आकारण्याचा इशारा दिलाय. ट्रम्प यांनी यामागचं कारण सांगताना भारताचे रशियासोबतचे तेल आयात संबंध, लष्करी साहित्य खरेदी आणि भारतातील व्यापार करताना येणाऱ्या अडचणींचा पाढा वाचलाय. भारताचे अमेरिकन वस्तूंवरील कर खूप जास्त आहेत आणि अन्य धोरणांमध्ये येणाऱ्या अडचणीही तितक्या त्रासदायक आहेत असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांनी त्यांचं ट्रूथ सोशल पोस्टमध्ये भारताला मित्र देश मानलं, मात्र व्यापार संबंध मर्यादित असल्याचंही नमूद केलंय. विशेष म्हणजे भारत आणि रशियाला त्यांनी मृत अर्थव्यवस्था असं म्हटलंय आणि भारताने रशियासोबत कसं आणि कोणते संबंध ठेवावेत याची त्यांना पर्वा नसल्याचंही स्पष्ट केलंय. भारत आणि अमेरिका गेल्या काही महिन्यांपासून व्यापार करारावर चर्चा करत आहेत, मात्र अद्याप कोणताही अंतिम करार झालेला नाही. ट्रम्प यांनी अमेरिकन वस्तूंना भारतीय बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर प्रवेश मिळावा अशी मागणी सातत्याने केली आहे. भारताने या घोषणेवर शांत आणि संयमी भूमिका घेतली आहे. भारत या करवाढीला प्रत्युत्तर देणार नाही, त्याऐवजी चर्चेच्या माध्यमातून दोन्ही देशांमध्ये हिताचा आणि योग्य असा तोडगा काढेल अशी सूत्रांची माहिती आहे. याबाबत 1998 पोखरण अणुचाचणीचा दाखला दिला जातोय. पोखरण अणुचाचणीनंतर अमेरिकेने भारतावर अनेक निर्बंध लादले होते. तेव्हा भारताची अर्थव्यवस्था आतासारखी बळकट नव्हती. आज मात्र भारत स्वयंपूर्ण आहे आणि अर्थव्यवस्था ही मजबूत आहे. त्यामुळे या करवाढीमुळे भारताला घाबरण्याचं कारण नाही असं सरकारचं मत असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी संसदेत सांगितलंय की सरकार या निर्णयाचा भारतीय निर्यातदार आणि अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम याची पडताळणी करते. शेतकरी, कामगार, उद्योजक आणि लघु मध्यम उद्योगांच्या हितासाठी सरकार सर्वतोपरी पावलं उचलेल असं त्यांनी आश्वासन दिलंय. दुसरीकडे विरोधी पक्षांनी या मुद्द्यावरून मोदी सरकारवर टीका केली आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ट्रम्प यांच्या मृत अर्थव्यवस्था या भूमिकेला पाठिंबा देत सरकारवरच हल्ला चढवला. ट्रम्प बरोबर आहेत, भारतीय अर्थव्यवस्था मृत आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे, मात्र पंतप्रधान आणि अर्थमंत्र्यांना त्याची माहिती नाही. भाजपाने अदानींना मदत करण्यासाठी अर्थव्यवस्था उद्ध्वस्त केली असा आरोपही राहुल गांधींनी केलाय. काही तज्ज्ञांनी या करवाढीमुळे भारताच्या काही प्रमुख क्षेत्रांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. मात्र सरकार याबाबत फारसं चिंतित दिसत नाही. वाणिज्य मंत्रालय निर्यातदार, उद्योग आणि अन्य भागधारकांशी सल्लामसलत करत आहे. अमेरिकेच्या या निर्णयामुळे कोणते परिणाम होऊ शकतात हे समजणं शक्य होईल. ट्रम्प यांच्या या करवाढीमुळे भारत अमेरिका व्यापार संबंधावर काय परिणाम होईल हे येत्या काही महिन्यातच स्पष्ट होईल. मात्र भारत सरकारने यावर शांत आणि कूटनीती दृष्टिकोन ठेवलाय. चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल असा विश्वास सरकारला आहे. अमेरिकेने आयात कर लावण्यास 7 दिवसांची मुदत दिली तरी भारताने आपली आर्थिक ताकद आणि स्वयंपूर्णतेवर भर दिलाय. त्यामुळे आयातीवर 25% कर लावणारे ट्रम्प कार्ड भारत निकामी करणार का आणि ही करवाढ भारतीय अर्थव्यवस्थेला कशा प्रकारे प्रभावित करते याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.